नमस्कार, मी PG Patil जनसेवक. आज कासोद्या रस्त्यावरती शासनाने मंजूर केलेल्या या उपनिबंधक कार्यालय या बांधकामाच्या ठिकाणी आलो असता आता त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ की सत्य परिस्थिती काय आहे, हे काय वापर करतायत. हे शासनाचं काम आहे, हे कायमस्वरूपी होणारं काम आहे, हे कुठल्याही निधीतनं नाही, तर तुम्ही वरून करून आणलेलं काम आहे. हे एका बाजूला साईडला चालू आहे, कोणाचं लक्ष नाही. आम्हाला तक्रारी आल्या म्हणून आम्ही आज तुमच्याकडे इथे आलेलो आहे. ज्या ठिकाणी वाळू बिलकुल मिळत नाही त्या ठिकाणी वापरायचं आहे, पण याला जास्तीत जास्त 25% तुम्ही डस्ट वापरू शकता. गव्हर्नमेंटचे कामं आम्ही इथं तालुक्यात गव्हर्नमेंटचे भरपूर कामं चालले आहेत, आम्ही तिथे बघतो. बिलकुलच तुम्हाला काही करायचं नसेल तर फक्त 25% डस्ट वापरू शकता आणि 75% वाळू वापरू शकतात. तर तुम्ही 100% येथे डस्टचा वापर केला आहे. कुठेही वाळू आतापर्यंत तुम्ही खाली हा पाया उभा केलेला आहे, तुम्हाला कोणी बोलणार नाही असं समजून तुम्ही एका कोपऱ्यात काम चाललं आहे, तुमच्यावर कोणाचा वचक नाही, प्रशासनाचा वचक नाही हे समजून तुम्ही आज येथे कामाला सुरुवात केलेली आहे. हे आमच्या लक्षात आलं, तक्रारी आल्या म्हणूनच आज आम्ही येथे आलेलो आहोत. तुमचं म्हणणं आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे का?
नाही, मी तुम्हाला क्लॉथ देतो ना डायरेक्ट.
तुम्ही मला देत असाल पण तुम्ही सांगा, तुम्ही मला काय बोलले की याची शासनाची परवानगी आहे.
हा, तेच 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 परवानगी तुम्हाला देतो मी, वरून मागवलेली आहे, तुम्हाला देतो मी परवानगी.
तुम्ही आता मला काय बोलले सुरुवात आल्यानंतर, ही डस्टची 100% परवानगी आहे असं बोलले ना
हा हा, तीच तेच मागवलेलं आहे मी. थांबा 2 मिनिट थांबा, व्हिडिओ मी
तुम्ही. तुम्ही एक शब्द मला पहिले सुरुवातीला बोलले ना, मग तुम्ही फक्त सांगा डस्टची परवानगी, आम्हाला एवढं तुमच्या तोंडून ऐकायचं आहे.
हा क्लॉथच. हा, तुम्हाला क्लॉथ दाखवतो मी.
आम्हाला क्लॉथ तर दाखवावं लागेल तुम्हाला, तुम्हाला हे काय केलेलं आहे हे सर्व दाखवावं लागेल तुम्हाला, सगळे एस्टिमेट आम्ही बघू आता.
हा,
आलं का लक्षात? इतकं बोगस काम ह्या पारोळा तालुक्यात होऊ देणार नाही. प्रशासन झोपला असेल, वरिष्ठ अधिकारी झोपले असतील, तुमच्याकडे कोणी लक्ष देणार नाही, बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर येईल काम करून जाईल असं इथं मुळीच होणार नाही. इथं जनसेवक PG Patil ही जनतेच्या सेवेसाठी आहे आणि चांगलं काम करून घेईल यासाठी इथं आहे. तुम्ही सांगा फक्त, ही डस्टला परवानगी आहे का? ही अशी माती मिक्स डस्टला तुम्ही 100% परवानगी एवढं सांगून द्या.
व्हिडिओ बंद करा, मी तुम्हाला दाखवतो क्लॉथ.
तुम्ही फक्त मला रेकॉर्डला द्या, मी व्हिडिओ टाकणार नाही, तुम्ही फक्त मला सांगा.
हे बघा, हे टेंडर डॉक्युमेंट.
मला इंग्लिश समजत नाही, फक्त तुमच्या तोंडून एक शब्द सांगा. तुम्ही मला पहिले मला दिसत नाही, मला फक्त एवढं सांगून द्या तुमच्या तोंडून की ही डस्ट क्लॉज दाखवा.
आता मी तुम्हाला क्लॉथ दाखवत देतो ना. मी क्लॉथ दाखवते, क्लॉथ दाखवा ना कॅमेरा डायरेक्ट.
तुम्ही तुमच्या तोंडून तुम्ही बोलले होते ना, तुम्ही इंजिनियर आहे ना इथले, मग तुम्ही सांगून द्या हे चालतं का?
हा.
या इकडं, हे चालतंय का? हे बघा, हे काय आहे, हे जवळून बघतील व्हिडिओ बघा. हे बघा, हे काय आहे, ही डस्ट आहे का? हे काय आहे? हे बघा, हे काय माती उडून राहिली. हा, किती किती करणार तुम्ही? हे पहा, हात भरलेले डस्टचे हात आहेत का? डस्ट कशी राहते? तुम्ही जर हे तात्काळ काम बंद केलं नाही आणि याच्यात जर काही बदल केला नाही तर तुम्हाला मी कुठल्याही परिस्थितीत असं बोगस काम होऊ देणार नाही, एवढंच सांगतो. तुम्ही उत्तर दिलं नसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.